गणेशोत्सव व ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक संपन्न. आगामी गणेशोत्सव व ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक आज शनिवार रोजी बदनापूर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी आयोजित केली होती. या बैठकीस आमदार नारायण कुचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते बबलू चौधरी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, मनसेचे जिल्हाध्यक्ष गजानन गीते, तंटामुक्ती अध्यक्ष जफरमिया काजी, उपनगराध्यक्ष शेख समीर, नगरसेवक संतोष पवार, शैलेश घुमारे, विलास जऱ्हाड, राहुल जऱ्हाड, गोरखनाथ खैरे, काँग्रेस पक्षाचे अनवर अत्तार, युनूस गुड्डू यांच्यासह सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, तालुक्यातील सर्व सरपंच, पोलीस पाटील, गणेश मंडळांचे अध्यक्ष यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान आगामी सण समारंभाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी बैठकीस उपस्थित असलेल्या मान्यवरांनी मार्गदर्शन करून सूचना केल्या. तसेच येणारे सण व उत्सव मोठ्या जल्लोषात व शांततेने साजरे करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
कमिटी बैठक आयोजित केली होती, त्यासाठी माननीय आमदार साहेब चौधरी साहेब, इतर मान्यवर सर्व उपस्थित झालेले आहेत, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच या गणपतीच्या अनुषंगाने आपण सर्वांनी गणेशोत्सव शांत पार पाडावा, तसेच वेळेमध्ये विसर्जन करावं, यासाठी सर्वांना मी आवाहन करतो. तसेच या नाही, या ठिकाणी डीजे वगैरे कुणी लावणार नाही याबाबत मी सर्वांना सूचना करतो. तसंच आता राहुल जऱ्हाड, तसेच चौधरी साहेब आणि शैलेश घुमारे यांनी जी सूचना केली होती की अवैध धंद्याबाबत, शांत कमिटी बैठकमध्ये जास्तीत जास्त फोकस त्या अवैध धंद्यावर आलेला आहे. यापूर्वी देखील आम्ही जे अवैध धंद्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे त्या ठिकाणी मी स्वतः रेड केले, अद्यापर्यंत कोणी रेड केले नव्हत्या, तर मी रेड केलेले आहेत, बंद झाले असतील. परत जर चालू झाले असेल तर 100% मी 2-3 दिवसामध्ये कारवाई करून सर्व 100% बंद होतील याची खात्री करून घेतो. तसेच त्यांना स्वतः देखील येऊन खात्री करावी अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आजच्या बैठकीला सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आजची शांतता कमिटी बैठक माननीय अध्यक्षाच्या परवानगीने समाप्त झाले जाहीर करतो.